का मथुरा का द्वारका का काशी हरिद्वार, रविदास खोजा दिल अपना तौ मिलिया दिलदार. रविदास दर्शनमधील हा दोहा 72 क्रमांकाचा आहे आणि या दोह्यामधून ते आपल्याला म्हणतात, मथुरा, द्वारका, काशी आणि हरिद्वार इत्यादी तीर्थस्थानांना जाऊन काय फायदा आहे? ज्याचा तुम्हाला शोध करायचा आहे तो या तीर्थस्थानामध्ये मिळू शकत नाही. गुरु रविदास म्हणतात, मी माझ्या मनात त्या आत्मारामाचा शोध घेतला तर तो मला माझ्या हृदयातच भेटला. त्यामुळे तुम्ही काशी, मथुरा, द्वारका, मथुरेला जाऊ नका. त्यापेक्षा तुम्ही तुमचं मंदिर एवढं शुद्ध करा, ह्या देहातील मंदिर एवढं शुद्ध करा आणि त्या देहामधील मंदिरामधील जो आत्माराम नावाचा जो आपला आत्मा बसलेला आहे त्यालाच तुम्ही चांगलं शोधा. तुम्ही किती खरे वागता, किती खोटे वागतात.